उमेदवारी भरले
कुठल्या पक्षाकडून
मी
कुठल्या प्रभागात?
भरला
मी नगरसेवक श्रीनिवास करली, माजी सभागृह नेता आणि प्रभाग क्रमांक एकोणीस ब मधून या ठिकाणी उमेदवारी भरलेली आहे आणि भारतीय जनता पार्टीने उमेदवारी नाकारल्यामुळे मला शिंदे सेनेचे धनुष्यबाण या ठिकाणी उचलून घ्यावा लागला आणि येत्या काळामध्ये धनुष्यबाणचे चारी का चार नगरसेवक कसं निवडून आणता येईल या त्या, त्या ठिकाणी मी प्रयत्न करणार आहे.
तुम्ही? चार उमेदवार कोण चार पॅनल?
मी श्रीनिवास करली आणि मनसेचे शहर उपप्रमुख दे, प्रवीण देसाई, पवन देसाई आणि जमादार आणि महिलांमध्ये
कुरुड.
विटकर असं या ठिकाणी दोन महिला दोन पुरुष या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे. माननीय नामदार सुभाषबापू देशमुखांनी जर या ठिकाणी उमेदवारी दिली असती तर हा वेळ प्रसंग आला नसता, पण मी एक दोन दिवस अगोदर या ठिकाणी पक्ष सोडून शिंदे सेनेत प्रवेश झालो, कारण त्यांच्या त्रासाला आणि त्यांचा नाहक त्रास जो झाला तो त्रासामुळे मला त्या ठिकाणी पक्ष सोडावा लागला.
तुम्हाला
माननीय नामदार सुभाषबापू देशमुखांच्या त्रासाला मला पक्ष सोडावा लागला, कारण परवा ज्या राम सातपुते आणि प्रणितीताई शिंदे या ठिकाणी जो लढत झाला तो लढतमध्ये दक्षिण मतदारसंघ नऊ हजार पिछाडीवर या ठिकाणी दाखवण्यात आला आणि झाला, पण त्या ठिकाणी प्रभाग एकोणीसचा मी नेतृत्व करत असताना सभागृह नेता होतो, माजी सभागृह नेता असताना त्या ठिकाणी एका प्रभागातून चौदा हजार लीड मिळतोय आणि संपूर्ण दक्षिणमध्ये माझंही त्या ठिकाणी काउंट करून नऊ हजार मायनस ज्यावेळेस गेली त्या ठिकाणी मला वेळोवेळी पक्षा बापूंकडनं पक्षाकडनं त्या ठिकाणी त्या भागाचे नेतृत्व जे करत होते त्यांचे मुलगा मनीष मालक देशमुख त्या ठिकाणी संपूर्ण लीड घेतले होते लोकसभेला, पण त्या त्यांनी वेळोवेळी मला थांब म्हणत होते थांब म्हणत होते, पण त्यावेळेस मी न थांबता त्या ठिकाणी काम करण्यास सुरुवात केली आणि त्याच वेळेस त्या त्यांच्या नाहक त्रासामुळे मी लोकसभेत सुद्धा चार दिवस मी ब्रेक मारली होती, पण राम सातपुते साहेब म्हणले आता तू घाबरू नको, तुझ्या पाठीशी मी आहे तू म्हणून म्हणल्यावर मी पुन्हा पक्षाचे कामाला लागलो आणि नरेंद्र मोदींना मला पंतप्रधान बघायचं होतं म्हणून मी त्या ठिकाणी जिद्दीने काम केलं.
धन्यवाद.